नमस्कार, महासागर थेट मुंबईवरून पोहोचला आज विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड या ठिकाणी. खरं तर उमरखेडमध्ये देखील सकाळपासून मतदार वर्ग बाहेर पडला आहे. आज मतदान आहे. थोड्याच वेळापूर्वी न्यूज मिळाली आहे, बातमी मिळाली आहे की मतमोजणी ही 21 तारखेला होणार आहे. त्यानुसार आपण ह्या बूथवरती आलो आहे. आपण पाहतोय की बूथवरती हे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. काय कसा प्रतिसाद आहे? सकाळपासून मतदार वर्ग येतोय का तुमच्याकडे?
नंबर 1.
अच्छा, पण काय म्हणजे आता थोडं कमी दिसतंय मतदाराचं प्रमाण, म्हणजे संध्याकाळी वाढेल का सकाळी आले होते मतदार?
सकाळी आलते, आता वाढण्यावर सुरू आहे.
तर आपण पाहतोय की या ठिकाणी मतदार वर्ग येत आहेत. आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत. काय सांगाल, या ठिकाणचं आजचं मतदान आहे, कशा पद्धतीने?
मतदान चांगल्या पद्धतीने आहे, आता वाढत आहे, तर मतदान चालू आहे. हो.
बरं, यापूर्वी इथं कुणाची सत्ता होती आणि तुम्हाला?
यापूर्वी आता पहिली भाजपची होती, आता तुतारी वाजल.
हा. अच्छा, ठीक आहे. काय वाटतं तुम्हाला, या ठिकाणी नगरसेवक नगराध्यक्षाची माळ कुणाच्या गळ्यात पडेल?
मला तर वाटते बा तुतारीची अशी होईल अशी इच्छा आहे माझी.
अच्छा, तर आपण पाहतोय की या ठिकाणी विविध कार्यकर्ते आणि विशेष म्हणजे या ठिकाणचे सर्वसामान्य नागरिक आपल्यासोबत आहेत. खरं तर उद्या ज्या आज जो निवडणूक होणार आहे, आज मतदान जे होणार आहे, त्याचा निकाल 21 तारखेला गेल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जो जोश होता, उल्हास होता, तो कुठेतरी थांबला आहे. आपल्याला पाहायचं आहे की उमरखेडमध्ये देखील नगराध्यक्ष पदाची माळ नक्की कुणाच्या गळ्यात पडते.